नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता जवळ बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहू शकता मित्रांनो.
मैं हिंदी बोल रहा.
बैलाची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. सौदा तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या चॅनलवर.
नाही मग जाऊ द्या विषय.
उरफाट बोल नको.
नाही उरफाड मी नाही बोललो.
विचार त्याला, तू काय विचार त्याला बोलू द्यायचं नाही माझा विचार.
अहो त्याला विचारता बैल पाहिजे, त्याला काय विचारता? त्याला काय बोलायचं? बोललं त्याला काय?
चौदा कदीर बाई इकडे या.
नाही नाही,
कदीर बाई इकडे या. थांबका बोल नका, थांबका रे.
मी त्याला म्हणलो साडे कोटराच्या खुराडा बैल सऱ्यात घाडायचं संपला विषय.
थांबका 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 सरळ बोल. ए काही बोल नको तू. ए इकडे बाळ्या.
एक मिनिट पकडी मोबाईल, पकड मोबाईल, बैलाकडे पकडा असं पकड.
ते म्हणला बट्टल बैल घाडा हे पोरगा म्हणला. नाही नाही, मी नाही म्हणलो ते.
नाही ते म्हणला डायरेक्ट म्हणला आणा नोट मी ठोकायलो.
घ्या कोण म्हणलं हे तर मान रे उकडे मान.
आणा म्हणला नोट ठोकायलो. गोवा घेईन गेला 75च्या वर.
नाही नाही, घेऊ द्या ना, घेऊ द्या.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या बैलाचा सौदा चालू आहे. सौदा होते काय तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी.
ते म्हणलं
तर पाहू शकता मित्रांनो चालू आहे सौदा.
अहो एक मीटर तो गोर आहे.
तुला सोबत नाही काय चालते
नाही नाही, साडेकोट भाडे नाही बोलत.
तुला सोबत नाही आणि तुला सोबत नाही आणि तुला सोबत नाही तुला सोबत नाही आणि तुला सोबत नाही नोट नाही.
नाही नाही, मी नाही सोबत नाही हो काय राहिली.
ओ दाजीबा, आयत्या ताटा बसल कोणी?
नाही
हा.
केवढ्याला मागेल तू?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. केवढ्याला मागेल तर
तसं काय अजून नाही सांगणे आलं,
ऐका,
सांग नाही का?
पण चालू आहे.
नाही
चालू आहे मित्रांनो सौदा.
हा, त्याच्या भाषेत चालू आहे,
त्यांच्या दावणीवरचा
हो उगा तुम्हाला येऊ दे मला.
त्याची भाषा त्याच्या चालू आहे.
रुमालाचा
ठोक माणूस की नाही जाय जाय
सौदा झाला वाटतंय.
नाही, तितकं होत नाही मग.
ठोक ठोक माणूस की नाही जाय जाय ठोक काहीच नाही.
नाही
हे जोड आहे ना, हे जोड आहे मित्रांनो. सौदा होईल आता.
बट्टला घाडा
कचरा करून घेऊ नको,
जमायचं?
करू नको इथे तुझा कचरा करू नको, इथे तिचा कचरा करू नको, करू नको, करू नको.
नाही नका नका नाही करी नाही मी तुम्हाला जागेवर ठेपा दिला, तोंड दिलं.
नाही तुम्ही आहे का जागेवर? काही बोलायचं बरोबर आहे बोल.
बोला.
आणि हे बघ कचरा करू नको, कचरा करू नको.
काय बोला नाही कचरा होईन मग. झाला झाला कचरा मध्ये या बैलात कचरा व्हायचा नाही मग पाप पुरत असतो. ये कुठं होतील हो असे काय राजे हो तुम्ही? तुम्हाला डायरेक्ट तोंड दिलं, तुम्ही असे म्हणता म्हणजे नाही शानपणा सौदा नाही.
शहाणपणाचा सौदा नाही, शान बोल द्यायचं नाही मग माझा बोलला नाही नाही बोल द्यायचं नाही.
नाही बोलायचं काय तुम्हाला बोलायला ठेवलंच नाही काय सांगा मला.
ठोका ते पुराण काढ जाय दे जाय दे जाय दे जाय.
आहो नाही हो, नाही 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 म्हणलं ना तुम्हाला.
बरं काय करायचं काय करायचं
पा तुम्हाला घ्यायची जास्ती सरळ करा घेऊ.
जास्त म्हणजे सौदा चालू आहे मित्रांनो.
नाही नाही
मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता. जवळ बाजारचा लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता.
नाही हो नाही हो
जाय ठोका ठोक ठोक
झालेला मित्रांनो सौदा, ठोकलेले आहेत मित्रांनो.
ऐकता जाऊ जाऊ दे हजार
का काय केवढा सुटला हो?
हा
बाहेर काढ दे.
केवढा सुटला?
85 हे सोड रे.
91ला झाले काय लय बाधिक नाही.
सौदा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
91 मध्ये आता तुम्हाला काय देईन का 90ला?
तुम्हाला 90 हजारासाठी तोडता का? म्हणजे लय दीड माणसं अरे तुम्ही.
मित्रांनो, ह्या जोडीचा सौदा झालेला आहे, तर पाहूया. काका नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
शेट आम्ही
आडगाव रंजेबा.
आडगाव रंजबाबाचे मित्र, इथले गावचे शेतकरी आहेत मित्रांनो.
95ला घेतो होतो, 95ला.
तर आज यांनी आपल्या जवळ बाजारामध्ये खरेदी केलेली आहे. तर काका, केवढ्या खरेदी केली?
91ला.
91,000ला. 91,000ला मित्रांनो हा जोड घेतलेला आहे. तर नाव काय तुमचं?
सदाशिव संभाजी चव्हाण.
हा, गाव आडगाव आहे ना?
आडगाव रंजेबा.
आडगाव रंजबाबा या गावचे मित्रांनो शेतकरी आहेत. 91,000ला काकाने बैलजोड घेतलेला आहे. जोड मित्रांनो पाहू शकता समोर की दाताला कशा तुम्ही?
हाताला 4-6.
दाताला 4-6 आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, हा जोडीचा सौदा झालेला आहे. सौदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा बाजार मित्रांनो दर हप्त्याला दर रविवारी हा बाजार भरतो. तालुका औंढा, जिल्हा हिंगोली आहे.
हो दादा मोजा.
फुकट मध्ये घेतला तुम्ही.
आणि.